ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज मी विद्यापीठाला म्हणजे अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाला मनापासून धन्यवाद देतो की जे काही पंचवीस वर्षामध्ये सामाजिक काम केलं असेल राजकीय पद स्वीकारून काम करत असताना जे काही चांगलं काम झालं असेल त्याची दखल त्यांनी घेतली आणि राजकारणामध्ये सामाजिक कामामध्ये अजून यापेक्षा देखील चांगलं काम करावं यासाठीच कदाचित त्यांनी मला ही पदवी दिलेली असेल आणि मी जे भाषणामध्ये सांगितले ती वस्तुस्थिती खरी आहे की आई वडिलांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं आता तो काय डॉ माझ्यासमोर लागू शकला नाही पण समाज काम करताना राजकीय काम करत असताना त्याची दखल आज विद्यापीठाने घेतली आणि मला डॉक्टरेट दिली त्याबद्दल मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा चांगलं काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल हा शब्द त्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील देतो नाही मी त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली त्यावेळी मराठी भाषा बोलू नये किंवा मराठी भाषा शिकू नये असं विद्यापीठानं कुठेही कंपल्शन केलेलं नाही उलट ते मातृभाषेला प्रोत्साहन देत आहेत मी ज्यावेळी त्यांना विचारले की मराठी लोक जी परदेशामध्ये लाखो करोडो आहेत त्यांच्या मुलांना जर आपल्याला प्रशिक्षण मराठीचं द्यायचं असेल मराठीच्या संस्कृतीचं द्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता त्यांनी सांगितले की आमचं विद्यापीठ शासनाच्या पुढे जाऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी करुकुलम तयार करेल अभ्यासक्रम तयार करेल आणि आम्ही एक सामाजिक देणं लागतो म्हणून मराठी भाषा शिकवण्याचं काम करू एवढं जर युनिव्हर्सिटीचे लोक पुढे येऊन काम करत असतील तर मला असं वाटतं की शासनासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक बाब आहे सुरू करतायत नाही म्हणूनच सांगितलं ना की मराठी भाषा प्रायव्हेट युव्हर्सिटीमध्ये असू नये असं कोणीच सांगितलेलं नाही उलट त्या भाषेला प्रोत्साहन देण्याचं काम युनिव्हर्सिटीचे लोक करतात आणि त्याच्यातलाच एक भाग अजिंक्य डी वाय पाटीलमध्ये स्वतः अजिंक्य पाटील पुढाकार घेऊन मराठीचं केंद्र सुरू करत आहेत मला असं वाटतं याचा आदर्श अन्य प्रायव्हेट युनिवर्सिटींनी घेतला पाहिजे शेवटी मातृभाषा आपली मराठी आहे ती प्रगत होण्यासाठी सुदृढ होण्यासाठी तिचं जतन होण्यासाठी आपण सगळ्यांनी हातभार लावला पाहिजे आणि ते युनिव्हर्सिटी लावतोय नाही होईल का म्हणण्यापेक्षा करणं गरजेचं आहे जसं पुण्यामध्ये पहिल्यांदा मी उच्च व शिक्षण विभागाचा मंत्री असताना पिंपरी चिंचवडमध्ये इंजिनिअरिंगचा बीटेक कोर्स जो आहे तो मराठीमध्ये सुरू झाला आजही त्याला प्रचंड पद्धतीनं रिस्पॉन्स आहे त्याच्यामुळं मराठी भाषा ही आंतरराष्ट्रीय स्तरावर बोलली जाते की न जाते याच्यापेक्षा ती आपली मातृभाषा आहे दोन हजार पूर्वीची ती आहे आणि म्हणून तिचं संवर्धन करणं आणि तिला अभ्यासक्रमामध्ये आणणं आणि मला असं वाटतं की आय टी आय पासून पीएचडी पर्यंतचे थिसीस हे सगळे मराठीतनं करण्याची मुभा ही विद्यार्थ्यांना असली पाहिजे आणि भविष्यामध्ये तो मी स्वतः भाषेचा मंत्री म्हणून प्रयत्न करणार पहिले तुम्ही मान्य केलं की इलेक्शन के असतानाच चांगली बजेट होतात अशातला भाग नाही तर केंद्र सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांच्या साठी काम करत आहे ह्याच पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना कळलं त्याची जाणीव झाली बारा लाखापर्यंत कर सवलत दिलेली आणि सगळ्यात महत्वाची भाग, भाग, माझ्या विभागाशी निगडीत आहे उद्योग विभागाशी साडेसात कोटी नव्यानं एम एस ई तयार करण्याचा निर्णय आज जो आ, केंद्र सरकारनं घेतलेला आहे बजेटमध्ये मला असं वाटतं की युवकांना आणि युवतींना उद्योजक म्हणून स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी केंद्र सरकारनं जगातला पहिल्यांदा घेतलेला हा ऐतिहासिक निर्णय आहे डिलीट तर आपण दिली कारण त्यांनी उत्तम काम केलं आहे क्षेत्रात त्यांच्या आणि मराठी भाषेचा आपण प्रचार भरपूर करतो आहे नुसतं मराठी भाषेचा नाही भारतीय अनेक भाषा आहेत ज्या जे यंग जनरेशन्स आहेत ते विसरून गेलेत आणि काही काय अशा पण लिपी आहेत ज्या आपल्याला परत आणायच्या आहेत आणि एक छप्पन लँग्वेजेसचा इथे संशोधन चाललेलं आहे आमचे एक धनंजय बावलेकर म्हणून आहेत त्यांना आम्ही स्पेशली एक टीम बनवायला सांगितली आहे आणि त्याच्यावरती आपला जोरात रिसर्च चालला आहे तर म्हणून आम्ही कम्प्लीट ह्याच्यासाठी सहकार्य दिले आणि जोरात प्रयत्न करणार आपण तर एक हजार विद्यार्थ्यांना आज डिग्रीज दिल्या गेल्या इंजिनिअरिंग क्षेत्रात मीडियामध्ये सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांना इंजिनिअरिंगच्या डिग्रीज दिल्या हॉटेल मॅनेजमेंट आहेत मीडिया मॅनेजमेंट आहे स्कूल ऑफ जर्नलिझम आहे या सगळ्या वेगवेगळ्या विषयांमध्ये एक हजार विद्यार्थी आज ग्रॅज्युएट नवीन काय प्लॅन्स आहेत तर नवीन प्लॅन्स म्हणजे आता कोविडनंतर आपला जरा स्लो डाऊन झालं कोविडनंतर मग आपण दोन हजार बावीसपासून जोर पकडला तर इथे एक अनेक इनोव्हेशन सेंटर्स आपण ओपन करतो आहे इन्क्युबेटर्स पण ओपन करतो आहे जिथे स्टार्टअप्सला आपण प्रोत्साहन देणार आहोत म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे काय आयडियाज असल्या तर त्या आयडियाजनं आपण फंडिंग देऊन त्यांना बिझनेस सेटअप करून देऊन एक स्टार्टअप कल्चर एक आपण सुरू करतो आहे तर त्या इन्क्युबेशन सेंटरमधनं आपण बरंच रिसर्च करून नवीन प्रोडक्ट्स डेव्हलप करून त्याची विक्री करून अँड कंपनी सेटअपसाठी आपण विद्यार्थ्यांना अंटरप्रन्यशिपचं ट्रेनिंग देऊन प्रोत्साहन देतो डिलीट की जो डिग्री होती है बहुत रिस्पॉन्सिबिलिटीज अपने साथ दी जाती है तो कोई डिलीट की डिग्री सेलिब्रेशन का कारण नहीं होता है इसके आपके साथ आपके कंधों पर काफ़ी रिस्पॉन्सिबिलिटी दी आ जाती है जिस तरह से आपको अपने देश की स, स, उसकी उन्नति के लिए काम करना है और समाज में सोशल अप्रीटमेंट करना है तो बेसिकली काफ़ी चीज़ें हैं लेकिन जहाँ तक जिनके डी वाई पाटिल यूनिवर्सिटी की हम बात कर रहे हैं ये यूनिवर्सिटी में मैं पिछले दो तीन महीने से जुड़ा हुआ था और यहाँ पर हमने कई इस तरह के टैलेंट्स देखे जिसकी वजह से हमने इसको यूनिवर्सिटी में काफ़ी डिफेंस रिलेटेड यहाँ पर इंस्टीट्यूशन को हमने स्टार्ट किया जैसे कि हमने अभी सेंटर फॉर एक्सिलेंस बनाया ड्रिफ्ट बनाया यहाँ पर तो स्पेस टेक्नोलॉजी पे काम कर रहे हैं उसके बाद हमारा यहाँ पर ग्लोबल पॉलिसी इंस्टीट्यूट बना जो कि जो पॉलिटिकल इश्यूज़ हैं उस पर थिंक टैंक की तरह काम करेगा थर्ड आपका आ जाता है कि इमर्जिंग टेक्नोलॉजीज़ पे जो हमारी बात हो रही है जो नेक्स्ट जनरेशन टेक्नोलॉजीज़ की बात करते हैं जैसे आर्टिफिशियल इंटेलिजेंस है क्वांटम है साइबर है एयरोस्पेस सिक्योरिटी है इस पर काफ़ी जो मैं एक तरह से गेट काम कर रहा हूँ जो डिफेंस फोर्सेज है डिफेंस इंस्टीट्यूशन है डिफेंस एकेडमियाँ हैं और जिनके डी वाई पाटिल यूनिवर्सिटी का तो मुझे जहाँ तक ऐसा लग रहा है कि आने वाले समय में जो एक प्रोवर्क चल रहा था जो एक पंच लाइन है आपकी इनोवेशन यूनिवर्सिटी वो तरह से पूरी तरह से सत्य साबित हो जाएगी और इसका इज इस द लिमिट जहाँ तक डीवाई वाई पाटिल जिनके डीवाई वाई पाटिल यूनिवर्सिटी की बात करते हैं यहाँ पर दो ढाई महीने के अंदर ही मैंने देखा कि काफ़ी टैलेंट्स भरे हुए हैं और ऐसा नहीं है कि हमें टैलेंट ढूंढने के लिए आईआईटी या आईएससी एस बेंगलोर जाना टैलेंट हमें यहाँ पर है जिसके वजह से हम आगे काफ़ी बढ़ सकते हैं नहीं सबसे पहले तो जो है वो मैं अजिंक्य डी वाई पाटिल यूनिवर्सिटी का बहुत बहुत तहे दिल से जो है वो धन्यवाद ज्ञापित करता हूँ कि आज केवल ही उन्होंने हम लोगों को डिलीट नहीं दी है पर एक जिम्मेदारी भी जो है वो साथ में दी है और आज जैसे कि मैंने पहले भी कहा आ, मैं दोबारा आपके माध्यम से जो है वो कहना चाहता हूँ कि इसमें कोई शक की बात नहीं कि उन्नीसवीं शताब्दी ब्रिटेन की थी बीसवीं शताब्दी अमेरिका की है इक्कीसवीं शताब्दी हिंदुस्तान की होगी और उसका रास्ता कहीं ना कहीं शिक्षा से होकर गुजरता है और जो आज यहाँ पर कार्य शिक्षा का जो है वो किया जा रहा है इतने हज़ारों बच्चों को जो है आज वो शिक्षित किया गया और हमारा देश जो है सबसे युवा देश के तौर के ऊपर इस पूरी दुनिया में आकर उभर रहा है तो वो हम लोग विश्व पटल के ऊपर शिक्षा के माध्यम से ही अपना जो है अव्वल दर्जा जो है वो दर्ज करवा पाएंगे नहीं बहुत अच्छा लग रहा है देखिए किसी एक कवि ने बहुत खूबसूरत बात कही कि, कि किसी एक शहर से अगर मोहब्बत करनी हो तो वहाँ एक व्यक्ति को प्यार कर लीजिए और अजिंक्य जी जो है वो व्यक्ति है जिससे शायद सभी लोग यहाँ पर जो है वो प्यार करते हैं इस वजह से हम यहाँ पर आए उन्होंने जो मान दिया सम्मान दिया उसके लिए मैं बड़ा कृतज्ञ हूँ बहुत टुडे इट्स अ ग्रेट डे फॉर माय युनिवर्सिटी आज आम्ही थाउजंड प्लस विद्यार्थ्यांना डॉक्टरेट डिग्री दिलेली आहे आणि सहा वर्ल्डचे बेस्ट एंटरप्रिनिअर जे आहेत त्यांना आम्ही डॉ डिलीट डिग्री दिलेली आहे आज आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये बी आर द युनिव्हर्सन युनिव्हर्सिटी इनोव्हेशन म्हणजे समथिंग डुईंग डिफरंटली सेम थिंग वी आर डुईंग बट बी आर डूईंग डिफरंट वे दिस इज वॉट वी हॅव प्लेज हिअर अँड यू हॅव सीन दॅट मेनी ऑफ द डिलीट अवार्ड इज ऑल्सो केम अहेड And they have told that we'll support the university for future cause, they support the students. We are really thankful to them also. And you know, convocation is always a, you know, something we put in the seed, and after four years it has come as a tree. So it is like that. And uh, today in the program there were many industry persons, those who are supporting the university regularly, they came. And in Paki well Belvisher's parents 177 bidyarti Nammi, अवॉर्ड गोल्ड मेडल दिलेले इट इज अ व्हेरी ह्यूज नंबर प्लीज रिमेंबर सो हे सगळं मी आज केलेलं आहे आणि तुम्ही सगळे इथे जमले त्यासाठी धन्यवाद थँक्यू